नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 3258 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 390 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवाड या ठिकाणी आवक आलेली 314 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 12,883 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.